श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे, सर्व भक्तांचे श्री स्वामी समर्थ भक्ती चॅनलमध्ये स्वागत आहे. आज तीन मार्च गजानन महाराज प्रगट दिन. या दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजची माझी पूजा बघा, खूप सुंदर अशी पूजा केलेली आहे. सर्वात प्रथम देवघर स्वच्छ करून देवघरामध्ये छान कपडा व्यवस्थित नवीन टाकलेला आहे आणि सर्वात प्रथम मंगल कलशाची स्थापना केलेली आहे. त्यानंतर सर्वात प्रथम गणपती घेऊन असे एक एक करून सर्व देवांना आंघोळ घातलेली आहे. देव हा डाव्या हातामध्ये घ्यायचा आणि उजव्या हाताने पाणी टाकायचे. असं स्वामी माऊलींची आंघोळ चालू आहे. बघा किती सुंदर दिसत आहे स्वामी माऊली. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. त्यानंतर शिवलिंगाची आंघोळ केली, शिवलिंगाला जल अर्पण केलेले आहे. असे करून सर्व एक एक करून देव असे छान नॅपकिनवर ठेवले. त्यानंतर हळूहळू छान नाजूक हातांनी सर्व देवांना छान स्वच्छ पुसून घ्यायचे. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. अन्न अन्नपूर्णा देवी आहे, माता अन्नपूर्णा देवी. अशी सगळ्यांना छान स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. सर्वांची छान आंघोळ झाली आहे सर्व देवांची. त्यानंतर आता सर्व देवी देवी जे आहेत देव देवी यांना हळदी कुंकू लावण्यात लावलेले आहे सर्व देवींना, आणि जे सर्व देव आहेत त्यांना अष्टगंध चंदन लावलेले आहे. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. कुठलीही पूजा करताना सर्वात प्रथम हा दिवा प्रज्वलित करून घ्यावा, कारण कुठलीही शुभ कार्य हे जे असते ते आपलं अग्नीला साक्षी मानूनच असते. म्हणून सगळ्यात प्रथम दिवा प्रज्वलित करूनच पूजेला सुरुवात करावी. स्वामी माऊलींना तिथे छान पाटावर बसविला आहे. सर्व देव असे, माता अन्नपूर्णा देवी आहे, धान्यामध्ये ठेवायचं तिला. मंगल कलश पहा किती छान दिसत आहे. विठ्ठल रुक्मिणी माता आहे. गणपतीचे स्थान हे आपल्या देवघरामध्ये मधा मधात ठेवायचे, सेंटरमध्ये ठेवायचे गणपतीचे स्थान.
सर्व देवांना छोट्याशा बागेमध्ये, माझ्या घरच्या बागेमध्ये गोकर्णाचे फुलं खूप निघत आहे, जास्त निघत आहे. सर्व देवांना मी गोकर्णाचे फुलं अर्पण केलेली आहे. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. पहा देवघर किती सुंदर दिसून राहिलेलं आहे. असे एक एक करून सर्व देवांना मी गोकर्णाची फुलं वाहिली आहे, अर्पण केली आहे. सोबतच पांढरी आपल्या घरी आजूबाजूला निघणारे चक्रीची जी फुलं आहे, आपण त्याला चक्रीची फुलं म्हणतो, ते सुद्धा फुलं भरपूर प्रमाणात निघतात, ती फुलंसुद्धा वाहिली आहे देवांना. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊलीला गोकर्णाचे फूल अर्पण केलेली आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. विठ्ठल रुक्मिणी मा माता आहे, यांना फुलं अर्पण केलेली आहे. घरामध्ये आनंदी प्रसन्न वातावरण कधीही ठेवण्यासाठी घरामध्ये पूजा व्हायला पाहिजे, अगरबत्ती लागायला पाहिजे, धूप दीप दाखवायला पाहिजे, आरती व्हायला पाहिजे, घरामध्ये अभिषेक, घरांमध्ये पोथी वाचन हे आवश्यक आहे. घरामध्ये आपल्या एक पॉझिटिव्ह आणि आनंदी वातावरण निर्माण होते. घरामध्ये मुलं चिडचिड करत नाही. आज गजानन महाराजांचा प्रगट दिन असल्यामुळे त्यांचा छ गजानन महाराजांचा छान अभिषेक केला आहे पंचामृतांनी. गणगणगणात भोते, गणगणगणात भोते, गणगणगणात भोते, गणगणगणात भोते, गणगणगणात भोते, गणगणगणात भोते, गणगणगणात भोते. छान महाराजांचा अभिषेक केला पंचामृताने. त्यानंतर पाण्याने स्वच्छ त्यांना धुवून घेतलेला आहे. पान महाराजांना छान पाण्याचा अभिषेक केलेला आहे. गणगणगणात भोते, गणगणगणात भोते, गणगणगणात भोते, गणगणगणात भोते, गणगणगणात भोते. छान महाराजांना छान हलक्या नाजूक हातांनी छान त्यांना पुसून घेतलेला आहे.
त्यानंतर ही झाली आजची पूर्ण पूजा. देवघर किती सुंदर दिसत आहे. सौभाग्याचा मंगल कलश आहे. स्वामी समर्थ माऊली विठ्ठल रुक्मिणी आहे. तिरुपती बालाजी आहेत. खूप सुंदर अशी पूजा दिसत आहे आजची. सर्व देवांना गोकर्णाची फुलं वाह वाहिली आहेत. बदाम आणि गडी साखरीचा नैवे प्रसाद दिलेला आहे. इकडे गजानन महाराजांची पूजा मांडली, गजानन महाराज आहे. आणि यानंतर सुरुवात झाली आरतीला.
विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन पूर्ती.
जय कामना
जय देव जय.
रत्न
खचित परा तुझ गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नूपुरी चरणी घागरिया.
हिरे
जय देव जय देव.
चरणीच्या
घागरिया रुंझुन वाजती, तेने नंदे देवा अंबर गर्जती, टाटा ठुमकत ठुमकत नाचे गणपती, पार्वती कौतुक पाहती.
शंकर
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन पूर्ती.
कामना
जय देव जय देव.
लंबोदर
पीतांबर फणिव वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पाहावे निर्वाणे रक्षावे सुरवर गजवदना. जय देव
जय देव जय मंगलमूर्ती ओ
श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय जय सतचित
जय देव. स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जड मुडताराया.
जय जय गणराया. सनातन अव्यय अविनाशी, स्थिर चर व्यापून उरले
जे या जगतासी, ते तू सत्व खरोखर
निसंशय असशी, लीला मात्रे धरिले मानव देहासी. जय जय गणराया. होऊन देशी त्याची जाणीव तू कवना, करुणी गणी गण गणात बोते या भजना.
दाता हरिहर गुरुवर तुची सुख सदना.
जिकडे पहावे तिकडे तू दिससी नयना.
जय जय गणराया. लीला अनंत केल्या बंकट सदनास.
पेटविले त्या अग्नी वाचुनी चिलमेस.
क्षणात
आणिले जीवन निर्जल वापीस. केला ब्रह्मगिरीच्या गर्वाचा नाश.
जय जय गणराया. व्याधी वारुण
केले कैका संपन्न.
करविले भक्ता लागी विठ्ठल दर्शन. भवसिंधू हा तरण्या नौका तव चरणा.
स्वामी दास गणूचे मान्य करा कवन.
जय जय गणराया.
जय जय सतचित स्वरूपा स्वामी गणराया. अवतरलासी भुवर जड मुडताराया. जय जय गणराया.
लावल्या
निरंकार
वस्तू कैसी आकाराली कैसी आकाराली. सर्वांगटिया प्रखर सर्वांगटिया प्रखर माझी सद्गुरु माऊली. सोळा सहस्र बहात्तर माझ्या सावळ्या राना.
पाचाही
तत्वाच्या पाचाही तत्वाच्या ज्योती लावल्या करुणावतारम
संसारं भुजगेंद्रहारं सदा रासी.
दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय.
लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाय. कायेन वाचा मनसेंद्रियत्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती करोमि यद्य सकल परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण दामोदरं
वासुदेवं हरि श्रीधरं माधवं
गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गजानन महाराज की जय. आरती झाली, सगळ्यांना कापूर देण्यात आला, सगळ्या देवांना कापूर देण्यात आला आणि त्यानंतर गजानन महाराजांच्या आवडीचा प्रसाद बनविला, तो म्हणजे झुणका आणि भाकर आणि सोबत गोडमध्ये शिरा बनविला आहे आणि भात आहे, कढी आहे आणि तुरीच्या डाळीचं असं वरण बनविलं आहे. हा महाराजांना प्रसाद देण्यात आला. गजानन महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.